हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 27 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग 28. त्याचवेळी इकडे दिल्लीमध्ये एका अलिशान हॉटेलात तो त्या भल्या मोठ्या चेअरवर बसला होता. शरीराने धिप्पाड, अंगात नेहरू पायजमा, हातात आणि गळ्यात घातलेल्या कसल्याशा माळा, वाढलेली दाढी आणि पिळदार मिशा, डोळ्यात एक अंगार होता, चेहऱ्यावर क्रूर भाव होते. समोर त्याची दोन विश्वासू माणसं खाली मान घालून उभी होती. एका हातात सिगारेट तर दुसऱ्या हातात दारूचा ग्लास घेऊन तो रोखलेल्या नजरेने त्या दोघांकडे पाहत होता. आणि त्याच्या शेजारी एका काळ्या कोटमध्ये असलेला माणूस घाबरून उभा होता आणि सारखा रुमालाने कपाळावर जमा झालेला घाम पुसत होता. भाई, पुढच्या वेळी नक्की सुटतील ते, तो काळ्या कोटवाला माणूस घाबरत आणि थोडासा अडखळत म्हणाला. प्रत्येक वेळी तू हेच म्हणालास. आज 3 वर्ष झाली, तू माझ्या मुलाला बाहेर काढू शकला नाहीस, तो माणूस हातातला ग्लास जोरात खाली जमिनीवर फेकत रागात म्हणाला. तसा त्या काळ्या कोटवाल्या माणसाने, जो पेशाने वकील होता, त्याने घाबरून एक आवंडा गिळला. ते दोन माणसंसुद्धा घाबरून दोन पावलं मागे गेली. त्यांच्यावर खुनाचा आरोप आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतोय. त्यात त्या मुलीनं स्वतः पोलिसांना जबानी दिली होती, त्यामुळे त्यांना बाहेर यायला थोडा वेळ लागतोय. वकील कसं तरी घाबरून आणि अडखळत म्हणाला. मला कारणं नकोयत, मला माझा मुलगा हवाय, समजलं? तो माणूस ओरडून म्हणाला. भाई, जर त्यांना बाहेर काढायचं असेल तर एकच व्यक्ती काढू शकते, तो वकील म्हणाला. आणि आता त्या माणसाचे डोळे चमकले. कोण? ती मुलगी स्वतः. तिने जर तिची साक्ष बदलली तर ते नक्कीच बाहेर येतील, वकील म्हणाला. तसा तो माणूस आता विचारात पडला. तिची काही खबर? त्या माणसाने आता त्या दुसऱ्या दोन माणसांकडे पाहत विचारलं. तसा त्यातील एकाने एक न्यूजपेपर त्याच्यासमोर पकडला. भाई, सध्या ती मुंबईमध्ये आहे आणि एक महिन्यापूर्वीच एका मोठ्या बिझनेसमन सोबत लग्नही झालंय तिचं. त्या दोघांचा फोटो आहे हा पेपरमध्ये, त्यातला एक माणूस म्हणाला. तसा आता त्या दाढीवाल्या माणसाने तो पेपर हातात घेतला. पेपरच्या पहिल्याच पानावर एक भला मोठा फोटो होता आणि त्याच्यावर हेडलाईन होती, Successful businessman the Shaurya Suryavanshi यांचा विवाह सोहळा संपन्न. मिसेस नंदिनी शौर्य सूर्यवंशी यांची सूर्यवंशींच्या घरात धमाकेदार एंट्री. अशा खूप साऱ्या हेडलाईन्स दिसत होत्या. त्यातल्या नंदिनीच्या फोटोकडे पाहून मात्र त्या माणसाच्या डोळ्यात आता रक्त उतरलं होतं. माझ्या मुलाला जेलमध्ये पाठवून तू तिकडे ह्या बिझनेसमन सोबत मज्जा मारते काय? जेवढी मारायची तेवढी मज्जा मारून घे. आता तुझे दुःखाचे दिवस लवकरच सुरू झालेच म्हणून समज. हा मन्याभाई तुला आता सुखाने जगू देणार नाही. माझ्या मुलाची जी अवस्था झाली आहे ना, त्यापेक्षा बदतर अवस्था मी तुझी करणार आहे. बघतोच कोण वाचवतं तुला माझ्यापासून. मन्याभाई दात ओठ खात पेपरमधला तो फोटो हाताने चुरगाळत म्हणाला. त्याने अक्षरशः त्या पेपरचे तुकडे तुकडे केले होते. त्याच्या डोळ्यात बदल्याची आग भडकली होती, जी नंदिनीला उद्ध्वस्त करूनच शांत होणार होती. इकडे ईशा कॉलेजमध्ये आली तेव्हा नंदिनी अजूनही कॉलेजमध्ये आली नव्हती. ती तिचीच वाट पाहत होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवरचं नाव पाहून तिने लगेच रागात कॉल कट केला. कालपासून कितीतरी वेळा या नंबरवरून तिला कॉल येत होते, पण तिने एकाही कॉलचं उत्तर दिलं नव्हतं. तिने कॉल कट करताच तिची मेसेज ट्यून वाजली. तिने लगेच मेसेज ओपन केला. तो वाचून तिच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. तेवढ्यात परत त्याच व्यक्तीचा कॉल आला. तसं तिने आता रागाने आणि नाईलाजाने तो कॉल रिसीव्ह केला. का सारखा सारखा कॉल करून त्रास देत आहेस? काय काम आहे आता तुझं माझ्याकडे? फोन उचलताच ईशा रागाने म्हणाली. चिल बेबी, एवढं हायपर का होत आहेस? आपल्या बॉयफ्रेंडसोबत असं कोण बोलतं का? पलीकडून तो नाटकीपणे आणि तिरकस हसत म्हणाला. आणि त्याच्या तोंडून बॉयफ्रेंड हा शब्द ऐकून इकडे ईशाच्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या. तू कुणीही नाही आहेस माझा, समजलं ना? आणि कधीही नव्हतास, त्यामुळे हे तर तू बोलूच नको. काय काम आहे तुझं माझ्याकडे, बोल पटकन आणि ठेव फोन. ईशा आता वैतागूनच म्हणाली. तिला अजिबात इच्छा नव्हती त्याच्याशी बोलायची, पण तो होता की सारखा कॉल करून तिला त्रास देत होता. तिच्या मनात असणारा राग सारखा उफाळून येत होता. ती तो कसाबसा आतमध्ये दाबत होती.
काल तू शौर्यला भेटायला का गेली होतीस? पलीकडून तो जरा जरबेने म्हणाला. त्याच्याशी तुला काय देणं घेणं आहे? मी कुणालाही भेटेल. ती पण रागात म्हणाली. तसा त्यालाही राग आला. तू कुणालाही भेट ग, तसाही मला काही फरक पडतच नाही. पण शौर्यला जर तू काही सांगायची हिंमत केलीस तर माझ्या इतकं वाईट कुणी नाही, हे लक्षात ठेव. परिणाम भोगावे लागतील तुला. तो पलीकडून तिला धमकी देत म्हणाला. ईशाला राग आला. किती निर्लज्ज आहेस रे तू, सगळं करून सवरून मलाच धमक्या देत आहेस. खरं तर माझीच चूक आहे, मी जिजूंला काही सांगितलं नाही. खरं तर तुझं नाव सांगायलाच हवं होतं आणि तू काय काय केलं आहेस तेही सांगायला हवं होतं. मग तेव्हा समजलं असतं तुला, तेव्हा असं मला कॉल करून धमक्या देत बसला नसतास. तीसुद्धा त्याला वॉर्निंग देत म्हणाली. काय सांगणार आहेस तू तुझ्या लाडक्या जिजूंना की कोणी फसवलं तुला आणि का फसवलं? आहे का एवढी हिंमत तुझ्यात? जा, जाऊन सांग, मी नाही घाबरत. ईशाचं बोलणं ऐकून पलीकडून तो बेफिकीरपणे म्हणाला. कोण कोणाला घाबरतं आणि घाबरत नाही हे तू मला सांगू नकोस. जर तुझ्या मनात भीती नसती ना तर आज तू मला असा कॉल केला नसतास, एवढं तर समजतं मला. त्यामुळे इथून पुढे मला कॉल करण्याची हिंमतसुद्धा करू नकोस. यावेळी मी शांत बसले आहे, पण पुढच्या वेळी मी खरंच शौर्यजीजूंना सगळं खरं खरं सांगून टाकेन. त्यानंतर तुझी जी हालत होईल ना त्याला तू स्वतः जबाबदार असेल, लक्षात ठेव. ती त्याला वॉर्निंग देत म्हणाली आणि त्याला तिचं बोलणं ऐकून जास्तच राग आला. तू जर त्या शौर्यला काही सांगितलं तर तुझ्या मैत्रिणीचं आयुष्य मी उद्ध्वस्त करून टाकेल, हे सुद्धा तू समजून घे. आणि जर तुला तसं नको असेल तर चुपचाप तुझं तोंड बंद ठेवायचं, यातच तुझं आणि तुझ्या मैत्रिणीचं देखील भलं आहे, समजलं ना? तो सुद्धा ईशाला धमकी देत म्हणाला आणि त्याने त्याच रागात कॉल कट केला. इकडे त्याचं बोलणं ऐकून मात्र ईशा थोडीशी टेन्शनमध्ये आली होती. ती त्याचाच विचार करत तशीच उभी होती. ईशा आवाज आला आणि तिच्या खांद्यावर हात पडला. तसं ईशाने दचकून मागे वळून पाहिलं. समोर नंदिनीला पाहून तिला आता मात्र घाम फुटला. नंदिनी थोडीशी विचित्रपणे तिच्याकडे पाहत होती. काय ग, काय झालं? एवढी का घाबरली आहेस तू? नंदिनीने तिचा घाबरलेला चेहरा आणि कपाळावर जमा झालेला घाम पाहून विचारलं. तसं ईशाने पटकन कपाळावरचा घाम पुसला आणि स्वतःला नॉर्मल केलं.
अगं कुठे काय, काहीच तर नाही. मी तर तुझीच वाट पाहत होते. किती उशीर केलास तू? ईशा बळजबरी हसण्याचा प्रयत्न करत सारवासारव करत म्हणाली. पण नंदिनी मात्र अजूनही तिच्याकडे संशयानेच पाहत होती. हो, झाला थोडासा उशीर, पण नक्की काही झालं नाहीये ना? मला असं का वाटतंय तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहे? इशू प्लीज, काही असेल तर सांग ना. नंदिनी ईशाच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत म्हणाली. ती तिच्या चेहऱ्यावरचे भाव वाचण्याचा प्रयत्न करत होती, पण ईशाने सुद्धा मोठ्या शिताफीने ते लपवले होते, कारण तिला नंदिनीला या सगळ्यामध्ये ओढायचं नव्हतं. अगं काही नाही, चल क्लास सुरू होईल आता. आता एक्झाम जवळ आली आहे तर क्लास मिस करून चालणार नाही. ईशा लगेच विषय बदलत म्हणाली. नंदिनीने एकदा तिच्याकडे रोखून पाहिलं, पण मग नंतर काहीच विचारलं नाही. पण तिच्या मनात मात्र विचारचक्र चालू झालं होतं. ईशा नक्कीच तिच्यापासून काहीतरी लपवत होती, एवढं मात्र खरं होतं आणि नंदिनी लवकरच ते शोधून काढणार होती. कथेचा हा भाग इथे संपतो. पुढचा भाग लवकरच येईल. तोपर्यंत कथा आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका.